काय रे, जिम तर बंद झाली, तू काय एवढी मेहनत करतोयस?
महाडमध्ये बाईक रॅली आहे.
मग?
महाराष्ट्र दिनानिमित्त.
त्यात काय विशेष?
काय विशेष? एक मे एकोणीसशे साठ साली तो सुवर्ण दिवस उगवला. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते महाराष्ट्र स्थापनेचा कलश दिल्लीहून आणला गेला. एकशे आठ हुतात्म्यांच्या जीवावर नव्या राज्याची राजधानी मुंबई व उपराजधानी नागपूर निश्चित झाली. आणि तू विचारतोस विशेष काय?
सॉरी दादा, पण नियोजन कोणी केलंय?
आत्ता बरोबर प्रश्न विचारलास. Saint Xavier School and Junior College Mahad, Rotary Club of Raigad Fort व दिशा अबॅकस वैदिक मॅथ यांच्या संयुक्त विद्यमाने. सॉलिड साऊंड सिस्टम, क्षुल्लक रकमेत बांधणीसह फेटा आणि सोबत प्रशस्तीपत्रक सुद्धा. रॅलीची सुरुवात राडाजी सुपर शॉपीपासून शिवाजी चौक, चवदार तळे, बाजारपेठ करत गाडी तळापर्यंत.
ते सगळं ठीक आहे. अ- अरे पण तू का घाम गाळतोयस?
महाराष्ट्राचा आणि महाराजांचा मावळा कणखर दिसायला नको का?
एकदम बरोबर आहे तुझं. अ, पण दादा, त्या रॅलीमध्ये मी पण येऊ तुझ्यासोबत?
तुझ्या वहिनीला घेऊन जातोय.